भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने न्यूज नाईन मराठी चॅनलला मी आमच्या शिक्षण परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तालुकाभरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि जसं की दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, त्यानुसार घर घर संविधान या बाबतीतसुद्धा मोठ्या प्रमाणावर उपक्रम घेण्याचे सर्व शाळांना आदेशित केलेलं आहे. त्यानुसार मुखेड तालुक्यातील सर्व शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मागच्या काही चार आठ दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, सांस्कृतिक स्प कार्यक्रम, खेळाच्या स्पर्धा या शाळांमधून घेण्यात आलेल्या आहेत आणि आज रोजी त्याचं बक्षीस वितरण करण्याचं कार्यक्रम सर्व शाळांमध्ये मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. आणि आजच्या निमित्ताने मी या T V nine news nine Marathi चॅनलला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पूर्ण तालुक्यातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांकडून संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे लेखन, सामूहिक लेखन शाळामध्ये करण्यात आलेलं आहे आणि ते लेखन आपल्या पालकांना, आईला, वडिलांना देतानाचे फोटो आम्ही घेतलेले आहेत. फार उदंड प्रतिसाद या उपक्रमाला मिळालेला आहे.